नमस्कार श्रोते हो, ॲडव्हान्स आयुर्वेद प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. ॲडव्हान्स आयुर्वेदाचे मधुमेह सल्लागार डॉक्टर विद्याधर गिरी आपल्याबरोबर आहेत. नमस्कार डॉक्टर गिरी.
नमस्कार.
आपण मध्यंतरी असं बोललो होतो की काही जणांमध्ये एक्सरसाइज करून सुद्धा हार्ट अटॅक येतात आणि या हार्ट अटॅकचं प्रमाण जसं वाढतं आपण बघतोय, त्याचप्रमाणे पॅरालिसिसचं प्रमाण सुद्धा वाढताना दिसतंय आपल्याला. तर याबद्दल आज आपण बोलणार आहोत की हे टाळण्यासाठी, मग पॅरालिसिस असू दे किंवा हार्ट अटॅक असू दे, हे टाळण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, कशा प्रकारे लाईफस्टाईल असली पाहिजे, काय आयुर्वेद याबद्दल सांगतं?
कसं आहे की या बाबतीत जर का बघितलं तर मग अचानक अटॅक किंवा अचानक ब्रेन स्ट्रोक येण्याचं कारण जे आहे ते म्हणजे कसं असतं की ब्लड वेसल्समध्ये आलेला ड्रायनेस काय करतं, ब्लड वेसल्स डॅमेज करतं.
ओके.
आणि मग ही ब्लड वेसल डॅमेज झाली की मग त्या ठिकाणी काय होतं, कोलेस्ट्रॉल जाऊन चिटकेल किंवा त्या ठिकाणी प्लेटलेट जाऊन चिटकतील आणि अचानक ब्लॉक तयार होईल.
हां. हम्म.
अचानक ब्लॉक तयार झाल्याने तिथलं प्रेशर वाढेल.
हां.
मग त्याच्यातून म्हणजे ब्रेनमध्ये असेल तर एक वेळ ती ब्लड वेसल कधी कधी ब्रेक होऊ शकते, त्याला आपण ब्रेन हेमरेज म्हणतो.
हम्म.
कधी कधी तिथे फुगा येतो, त्याला इन्फार्क्ट म्हणलं जातं.
हो. हां.
आणि मग त्याच्यातून पुढचा जर का किंवा ठराविक भागाचा ब्लड सप्लाय थांबला तर त्यातून पॅरालिसिससारखा अटॅक येतो.
बर.
किंवा म्हणजे हार्टमध्ये समजा अचानक ब्लॉक क्रिएट झाला, एखाद्या भागाला रक्तपुरवठा झाला नाही तर हार्टचं पंपिंग बिघडून जाईल आणि सगळ्या भागाला प्रॉपरली एका वेळेला ते पंप झालं पाहिजे आणि मग ते पंपिंग बिघडले की त्याला आपण काय म्हणतो, हार्ट अटॅक आला.
हम्म हम्म. हो. बरोबर. हो.
आणि ह्याला कारण असतं शरीरामध्ये वाढलेला वात.
बरोबर. मग आता हा वात कमी करण्यासाठी किंवा रादर हा वात वाढूच नये म्हणून आयुर्वेद काय सांगतं याबद्दल बोलूयात, पण त्याआधी श्रोते हो, डायबेटीस, संधिवात, कॅन्सर, वाताचे व पित्ताचे विकार इत्यादी अनेक प्रकारच्या नोणी आणि ॲडव्हान्स ayurveda यांच्या संयुक्त विद्यमाने वैद्यकीय शिबिर. या ठिकाणी डायबेटीस, हार्ट, किडनी, कॅन्सर, मणक्याचे आजार, संधिवात, पित्ताचे व वाताचे विकार इत्यादी आजारांवर नाडी परीक्षण करून उपचार केले जातील. अधिक माहितीसाठी आणि नाव नोंदणीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस, eight four eight four zero six one zero two five. Doctor Giri, मग आता वाताचं प्रमाण शरीरातलं कमी करण्यासाठी, ड्रायनेस कमी करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे?
मेनली म्हणजे आपल्याकडे पूर्वी कसं होतं की डोक्याला तेल लावलं की अंगाला तेल लावलं जायचं, साबणाचा वापर अजिबात नव्हता.
हो हो हो.
पण आता उलटं झालंय, डोक्यालाच तेल लावलं जात नाही, त्यामुळे अंगालाही तेल लावलं जात नाही आणि आहे ते तेल साबण लावून काढलं जातं.
हम्म. हम्म. हो.
दुसरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की दिवाळीत आपण म्हणजे अभ्यंग करतो, म्हणजे तेलानी म्हणजे मालिश करून घेतो किंवा म्हणजे स्नेहन घेतो, स्वेदन घेतो.
हो. मसाज करतो. हां. हम्म हम्म.
पण बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे की ते दिवाळीचे चारच दिवस करायचे.
हम्म हम्म.
पण नियम असा आहे की तुम्ही दिवाळीपासून ह्या स्नेहनाला सुरुवात करायची, ते संक्रांतीपर्यंत स्नेहन करायचं.
हम्म. हम्म. ओ बर.
म्हणजे तुम्ही पूर्ण थंडीचा जो काळ आहे ते रोज तुमच्या म्हणजे स्नेहन केलं गेलं पाहिजे.
हां. हां हां.
आता बघा ना, आपली स्किन ड्राय होत असते, मग लोकं त्याला मॉइश्चरायझर लावतात.
हां
मॉइश्चरायझर लावल्याने कदाचित सुपरफिशियल स्किनला फायदा होईल, परंतु अंतर्गत जो शरीरामध्ये ड्रायनेस वाढतो तो मात्र काही कमी होत नाही किंवा शरीराला योग्य वंगण मिळत नाही.
हो. हं. नाही. बरं.
आणि मग ह्या ड्रायनेसमुळे अनेक प्रकारचे प्रॉब्लेम होताना आम्ही बघतो.
हं, हं.
म्हणजे हाडं ठिसूळ होणं किंवा हाडं कडकड वाजणं, त्याच्यानंतर जर का ड्रायनेस आला तर त्याच्यातून मस्क्युलर क्रॅम्प्स येणं, त्याच्यानंतर म्हणजे पॅरालिसिस आहे, हार्ट अटॅकसारखे प्रॉब्लेम्स आहेत, वातामुळे अनेक प्रकारची दुखणी असतात, कंबर दुखणी असेल, संधिवातासारखा प्रॉब्लेम असेल, तर शरीरातला हा वात वाढतोय कारण आपण शरीराला वंगणच देत नाही आहे सध्या.
हं. हं, हं, हं. हो. हं. हं. अच्छा.
त्यामुळे म्हणजे आपले पूर्वीचे जे लोकांनी जे काही प्रथा बनवून ठेवलेल्या आहेत की ayurveda मध्ये जे काही सिद्धांत सांगितले त्याप्रमाणे जर का तुम्ही गेला तर निरोगी जीवन जगणं सहज शक्य होतं आणि असे जे अचानक येणारे हार्ट अटॅक किंवा अवेळी मृत्यू जो आहे तो नक्कीच आपल्याला टाळता येतो.
हं. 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 अगदी खरंय. श्रोते हो, डायबेटीस, संधिवात, कॅन्सर, वाताचे व पित्ताचे विकार इत्यादी अनेक प्रकारच्या नोणी आणि ॲडव्हान्स ayurveda यांच्या संयुक्त विद्यमाने वैद्यकीय शिबिर. या ठिकाणी डायबेटीस, हार्ट, किडनी, कॅन्सर, मणक्याचे आजार, संधिवात, पित्ताचे व वाताचे विकार इत्यादी आजारांवर नाडी परीक्षण करून उपचार केले जातील. अधिक माहितीसाठी आणि नावनोंदणीसाठी संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य सहा दहा पंचवीस, eight four eight four zero six one zero two five. पुन्हा भेटूयात ॲडव्हान्स आयुर्वेद प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात डॉक्टर विद्याधर गिरी यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.